नमस्कार. दप्तरमुक्त शनिवार सह शालेय उपक्रम, विषय भाषा. दिलेल्या शब्दातील प्रत्येक अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. आदर्श शाळा मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, इयत्ता दुसरी. वाच दुसरा शब्द.
शनिवार वाडा.
हां, आता तुला प्रत्येक दिलेल्या शब्दातील अक्षरापासून नवीन शब्द करायचे. कर सुरू.
शक्य. निवळ. वा वास्तव. रम्य. वाक्य. डाव्या.
हं, जोरात वाच शब्द आता.
शक्य, निवळ, वास्तव, रम्य, वाक्य, डाव्या.
व्हेरी गुड, शाबास. वाच दक्षराज तुझा शब्द.
प्रगतीपत्रक.
हां, चल तू शब्द बनव बरं प्रत्येक अक्षरापासून. हं, वाच तू लिहिलेले शब्द जोरात.
प्रसन्न, गणेश वंदन, तिरस्कार, प्रचलित, त्रासदायक, कल्पना.
शाबास. तुझा शब्द.
नोंदवही.
हां, लिही शब्द.
बोलून बोलून लिह.
दर बा री.
हं. व पासून.
व सं.
स वर नीट अनुस्वार दे. स वर द्यायचा आहे तो.
वसंत. हिरवे बाजार.
शाबास. धन्यवाद. व्हिडिओ निर्मिती माधुरी पाटील मोडाळे.